राजवीरने आपली सगळी Property केली यामिनीच्या नावावर. मयुरीचं रूप बघून घाबरली यामिनी. अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय आणि शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. फायनली आपण बघितलं की राजवीर आणि मयुरीची भेट झालेली आहे. राजवीरपर्यंत मयुरी पोहोचली आहे, पण अजून तिने हे सत्य घरात यामिनीला आणि आर्यनला कळू दिलेलं नाही आहे. अशातच शोचा येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि पूजा सुद्धा झालेली आहे. त्यानंतर आर्यन म्हणजेच राजवीर सगळ्या मीडिया समोर अनाउन्समेंट करतो की आजपासून त्याची जी काही Property आहे ती यामिनीच्या नावावर आहे आणि यामिनीला पेपर सुद्धा हातात सोपवतो. त्यानंतर ते पेपर्स घेऊन यामिनी निघतच असते की तिला मयुरी थांबवते आणि ती यामिनीला ताकीद देताना दिसते. यामिनीला ती म्हणते, तुम्ही राजवीर सरांचं मन कसं फिरवलं आणि काय केलं हे मी नक्की जाणून घेईनच. हे ऐकून मयुरीचं हे रूप बघून यामिनी मात्र घाबरलेली आहे. बघणं आता खूप महत्त्वाचं असणार आहे की राजवीर घरी परतणार का, मयुरी कोणती नवीन खेळी करणार आणि सोबतच राजवीरचं सत्य आर्यन आणि यामिनी समोर आल्यावर त्यांचा काय डाव असणार, बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.